Good morning students. तर आज आपण पाहूया चौथी इयत्तेतील परिसर अभ्यास भाग दोनमधील शिवछत्रपती पुस्तकातील चौथा लेसन शिवरायांचे बालपण. तर या आधीचे लेसन तुम्ही बघितले नसेल तर आधी ते जाऊन बघा, म्हणजे हा लेसन करण्यास तुम्हाला मदत होईल. तर शिवजन्म शिवजन्म कधी झाला? तर त्यावेळेस आपण बघितले की मोठा तो धामधुमीचा काळ होता. सतत सतत महाराष्ट्रात तेव्हा लढाया होत. उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते. आणि शहाजी राजांच्या जहागिरीचे गाव कोणते होते? तर पुणे. विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराख करून टाकले होते. तर अशा वेळेस शहाजीराजे मोठे अडचणीत सापडले आणि जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा. तर शहाजीराजांना जिजाबाईंना कुठे ठेवायचे हा प्रश्न पडला होता. तेव्हा त्यांना शिवनेरी किल्ल्याची आठवण आली. शिवनेरी किल्ला हा होता पुणे ज पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील. हा या किल्ल्याच्या चारही बाजूंनी उंच कडे होते, भक्कम तटबंदी होती आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत होता. तर शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरी किल्ल्यावर ठेवण्याचे ठरवले, कारण हा किल्ला सेफ होता. आणि त्यावेळेस किल्ल्याचे किल्लेदार होते विजयराज, त्यांच्याच नात्यातले होते. आणि जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी विजयराजांनी घेतली. सोन्यासारखा आणि सोन्यासारखा दिवस उजाडला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. एकोणीस फेब्रुवारीचा दिवस उजाडला आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? तर शिवनेरी किल्ल्यावर झाला. यावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. तर शिवरायांचे बालपण कसे गेले आता हे बघूया. तर शिवरायांच्या वयाची जी पहिली सहा वर्ष होती ती थोडी धावपळीत गेली. पण या धावपळीतील जिजाबाईंनी, त्यांच्या आईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी जेव्हा दिवावात लावून होत त्यावेळेस शिवरायांना जिजाबाई घेऊन बसत, त्यांना मायाने कुरवाळत आणि त्यांना गोष्टी सांगत, रामकृष्णाच्या तर कधी अभिमन्यूच्या अशा गोष्टी सांगत. संत नामदेव, ज्ञानेश्वर, एकनाथांचे अभंग त्यांना ऐकून दाखवत. शूर महापुरुषांच्या गोष्टी शिवरायांना खूप आवडत. शिवरायांना पण मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रमी व्हावे असे वाट त्यांना वाटे. जिजाबाई त्यांना साधू संतांच्या चरित्रातील गोष्टी सांगत, त्यामुळे लहानपणापासूनच त्यांची साधू संतांविषयी आदरभाव त्यांच्या मनात होता. आणि तेव्हा गरीब मावळ्यांच्या मुलासोबत शिवाजी महाराज खेळ खेळत असत. तर गरीब मावळ्यांची मुले कधी शिवरायांबरोबर खेळायला आहेत, कधी शिवराय त्यांच्या झोपडीत जात, त्यांची कांदा भाकर शिवराय आवडीने खात, त्यांच्याशी गमतीशीर खेळ खेळत. तर अशा प्रकारे शिवराय आणि मावळे यांच्यात चांगलीच मित्रता होती. शिवरायामध्ये कधीच गरिबांविषयी भेदभाव नव्हता. ते मावळ्यांबरोबर फार खेळ खेळत. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ होते. शिवराय त्या मुलांबरोबर खेळ खेळत. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार आवडत. त्यांची चांगलीच मित्रता होती.
तर आता आपण पाहू शहाजीराजे मुघल बादशाहीकडे. आपण आदल्या लेसनमध्ये बघितलं आहे की आधी शहाजीराजे जे होते ते कुठे होते, तर निजामशाहीत होते. नंतर शहाजीराजे आदिलशाहीकडे वळले. त्याच्यानंतर पुन्हा निजामशाहीच्या आईच्या सांगण्यावरून शहाजीराजे पुन्हा निजामशाहीत परतले. निजामशाहीत ते परतले खरे, पण तिथे काही त्यांना स्वास्थ्य मिळाले नाही. जो निजामशहाच होता तो थोडा कटकारस्थानी होता. नेहमी तिथे कटकारस्थाने व हेवेदावे होत असत. त्यातून त्यातच निजामशहाच्या चिथावणीने जो लखुजी जाधव होते, लखुजी जाधव कोण होते, तर लखुजी जाधव जिजाबाईचे वडील होते, म्हणजे शहाजीराजे यांचे सासरे होते. निजामशहाच्या सांगण्यावरून याला भर दरबारात यांची हत्या करण्यात आली होती आणि या घटनेची चीड येऊन शहाजीराजेंनी निजामशाही त्यागली, म्हणजेच निजामशाही सोडली. ते निजामशाही सोडून ते मुघलांच्या सेवेत गेले. मुघल बादशाह शहाजहानने याला आपली सरदारकी बहाल केली. तर आपण पाहिले आहे मागच्या लेसनमध्ये की निजामशाहीत वजीर कोण होता आता, तर फतेखान होता. हा होता मोठा कटकारस्थानी. यानं काय केलं, मुघलांशी आतून हातमिळवणी केली, आतून करून निजामशहाचीच हत्या केली आणि निजामशाहीत अंधाधुंदी माजली. फत्तेखानाच्या फितुरीने निजामशाही मुघला मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले. तर एवढंच नव्हे तर शहाजीराजांची जी बक्षिसी होती, ठीक आहे, बक्षिसी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असलेला जो मुलूक होता तो पण ह्या फत्तेखानाला दिला. त्यामुळे शहाजीराजांनी संतापून मुघलांची सुद्धा बाजू सोडली. ते मुघलांच्या पण सेवेतून निघले, त्यांनी मुघलांची पण बाजू सोडली आणि स्वतःच्या सामर्थ्यावर आता मुघलांना धडा शिकवण्याचा त्यांनी निश्चय केला. तर शहाजीराजांनी वजीर फत्तेखान आणि मुघल बादशाह यांना शह देण्यासाठी, म्हणजे त्यांना धडा शिकवण्यासाठी शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील एक मूल शोधून काढलं. जुन्नर जवळील पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशाह म्हणून जाहीर केले. तर अशा प्रकारे शहाजीराजांनी आपले एक नवीनच राज्य, एक नवे राज्य स्थापन केले, एक नवे राज्य स्थापन केले, कारण की निजामशाही गेली होती, निजामशाह मरण पावला होता आणि यांनी यांच्या स्वार्थ यांच्या बळावर एक मूल शोधून काढून त्याला निजामशाह म्हणून जाहीर केले. एक अशा प्रकारे शहाजीराजांनी एक नवे राज्य स्थापन केले. या राज्यात गोदावरी ते नीरा दरम्यानचा भाग होता आणि आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शर्थीने, मोठ्या पराक्रमाने लढले. या कामी पहिले आदिलशहा त्यांना मदत करणार होता, पण पुढे मुघल बादशाह जेव्हा शहाजहान दक्षिणेस शिव शहाजीराजांवर चालून आला तेव्हा त्याने आदिलशहाला तंबी दिली. तेव्हा आदिलशहाने आणि शहाजीराजांच्या विरोधात मुघल बादशाहशीच मैत्रीचा तह केला. तर आता मुघल मुघल व आदिलशाही याच्या संयुक्त फौजा होता आणि आपले शहाजीराजे हे कमी सैन्याने होते. तर आता ह्या दोन्ही फौजाशी तरी ते पराक्रमाने लढले. त्यांना गनिमी काव्याचा वापर करावा लागला, कारण यांचे सैन्य कमी होते आणि ह्या दोन मोठ्या फौजा मुघल बादशाह शहाजहान यांच्या आणि आदिलशाही. तर यांच्याशी ते गनिमी काव्याने लढले. आता गनिमी कावा म्हणजे काय? तर गनिमी कावा म्हणजे जेव्हा सैन्य कमी असते तेव्हा शत्रू सैन्यावर हे जे कमी असणारे सैन्य हे अचानक वार करते, अचानक लढाई करते. त्यांची शत्रू सैन्य जेव्हा बेसावध असेल, ठीक आहे, तेव्हा अचानक आणि अनपेक्षित हल्ला करणं त्यांच्यावर, यालाच गनिमी कावा म्हणतात. म्हणजे आणि जलद माघार घेऊन घेणे म्हणजे हल्ला केल्यानंतर लगेचच शत्रू सैन्य सावध होण्यापूर्वी सुरक्षित ठिकाणी माघार घेऊन घेणे. कमी संख्येने सैन्य मोठ्या संख्येच्या शत्रूवर अशा प्रकारे हल्ला करत होते आणि त्यावेळेस शत्रूला मोठे नुकस नुकसान होत होतं. आणि वारंवार अशा होणाऱ्या हल्ल्यामुळे शत्रूचे मनोधैर्य कुठेतरी खच्ची होते आणि ते गोंधळून जातात की क केव्हा हल्ला होणार आहे. तशा प्रकारे यालाच म्हणतात गनिमी कावा. परंतु एकटे शहाजीराजे किती दिवस त्यांच्यासोबत लढणार? त्यांची शक्ती अपुरी पडू लागली होती. तेव्हा नाईलाजास्तव शहाजीराजांनी सोळाशे छत्तीसमध्ये त्यांच्यासोबत तह केला, मुघलांशी तह केला. आणि शहाजीराजांचा तो काळ अनुकूल नव्हता, म्हणून त्यांना तेव्हा स्वतंत्र राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न त्यांचा तेव्हा तडीस गेला नाही. परंतु त्यांनी हे जे धाडस करून दाखवले, त्यांनी स्वतःचे राज्य निर्माण करण्याचे हे जे धाडस करून दाखवले, त्यामुळे मराठी लोकात मात्र मोठा आत्मविश्वास जागृत झाला आणि पुढे याचाच शिवरायांना फायदा झाला स्वराज्य स्थापन करण्याच्या वेळेस. तर समोर मग काय झालं, तर शहाजीराजांची निजामशाही बुडली. ठीक आहे, जे शहाजीराजांनी नवीन राज्य स्थापन केलं होतं निजामशाहीचं, ते बुडाल्यानंतर तह झाला आणि मुघल व व आदिलशहानी प्रदेश एकमेकात वाटून घेतले. तर शहाजीराजांची पुणे व सुप्याची पूर्वापार जी जहागिरी होती, शहाजीराजांकडे कोणती जहागिरी होती? पुणे न सुपे. तर हे मग कोणाकडे आली? हे आदिलशहाच्या ह्याच्यात आली आणि आदिलशहाने ते जहागिरी आपल्या वतीनं मग शहाजीराजांना परत केली. शहाजीराजांनी आदिलशाहीची ही सेवा स्वीकारली आणि आदिलशाहीने त्यांना पुण्यातून दूर कर्ण कर्नाटकातील काही प्रदेश जिंकण्याच्या कामावर त्यांची नेमणूक केली. शहाजीराजे मग कर्नाटकात गेल्यावर जिजाबाई आणि शिवराय काही काळानंतर त्यांच्याकडे गेले. शिवरायांचे हे महाराष्ट्रातील बालपण थोडे धामधुमीत गेले होते. आज या किल्ल्यावर तर कधी त्या किल्ल्यावर सतत लढाया. तर अशा प्रकारे जिजाबाई आणि शिवरायांची सतत धडपड होत असे. त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी पण लहानग्या शिवबांच्या कानी पडत. पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकांना थोडा स्वस्थपणा मिळाला आणि कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजांनी जिंकले. तेव्हा आदिलशहाने त्यांना खुश होऊन बंगळूरची जहागिरी बक्षीस म्हणून दिली. तर आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठिकाण केले आणि तिथे ते राजासारखे वैभवात राहू लागले, आपला दरबारसुद्धा भरू लागले. अशा प्रकारे आता शहाजीराजांचे धावपळीचे आयुष्य थोडे स्थिर झाले होते. तर अशा प्रकारे शिवरायांचे बालपण गेले. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच व्हिडिओसाठी आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.